Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज ट्वेंटी फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तेलंगणातील बी आर एस सरकारने सुरू केलेली दलित बंधू योजना काँग्रेसने केली बंद. जाती जनगणनेची मागणी राहुल गांधी यांचे केवळ राजकीय स्टंट की काय? तेलंगणात बी आर एस सरकारने सुरू केलेली दलित बंधू योजना ही काँग्रेसने बंद करून तेलंगणातील दलित बंधू यांचा विश्वासघात केला आहे आणि दुसरीकडे राहुल गांधी हे जातीय जनगणना करण्याची मागणी करून आपण दलितांचे मसिहा असल्याचे भासवत आहे. त्याबाबत सविस्तर असे की तेलंगणातील दलित समाजातल्या युवकांना व्यवसाय आणि उद्योगासाठी प्रोत्साहन म्हणून आर्थिक मदत देणारी ही योजना बंद पाडून काँग्रेस पक्षाने दलितांबद्दल आपली मानसिकता आणि विचारधाराही दाखवून आपल्या निष्क्रियतेचे पुन्हा प्रमाण दिलं आहे. त्यामुळे निवडणुका आल्या की केवळ दलित समाजाची मते घेण्यासाठी त्यांचा वापर करायचा आणि निवडणुका झाल्यावर त्याच समाजाला वाऱ्यावर सोडून द्यायचा ही काँग्रेस पक्षाची जुनी रीत असल्याचे बोलले जात आहे. इतकेच नव्हे तर देशभरात ज्या ज्या ठिकाणी काँग्रेस पक्षाची सरकार आली आहे त्या त्या ठिकाणी केवळ आणि केवळ राजकीय द्वेषाने जनकल्याणाच्या योजना बंद पाडत असल्याची माहिती समोर येत आहे. आणि तसेच काँग्रेस पक्षाने कर्नाटक राज्यात वाल्मिकी महामंडळात घोटाळा करून आदिवासी त्यांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवले असल्याचे विपक्ष यांचे आरोप आहे. त्यामुळे नेहरू असो की राहुल गांधी, मतांसाठी दलित समाजाचा वापर करायचा असा काँग्रेस पक्षाचा वास्तविक चेहरा जनतेसमोर आला असल्याची देशभरात चर्चा होत आहे. येत्या निवडणुकीत दलित समाज काँग्रेसला धडा शिकवणार हे विशेष.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.